माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. पंढरपूर तालुक्यात बऱ्याच दिवसाच्या खंडानंतर शेवटी आज मध्यरात्रीपासून पावसाने हजेरी लावली आहे. दीर्घकाळापासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी आणि नागरिक आता समाधान व्यक्त करत आहेत. अंगणात आणि रस्त्यावर पावसाच्या सरी कोसळू लागल्याने हवेत गारवा पसरला आहे. शेतकऱ्यांनी उगम घेतलेल्या पिकांसाठी वेळेत आलेल्या या पावसामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. पावसामुळे काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचू लागले असले तरी नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. शहर आणि ग्रामीण भागात सुद्धा जोरदार सरी पडत असून ही पावसाची सुरुवात खरीप हंगामासाठी शुभ मानली जात आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसामध्ये पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पंढरपूरकरांना या पावसामुळे दिलासा मिळाला असून आता शेतीच्या कामांना गती येईल अशी आशा सर्वत्र व्यक्त केली जात आहे. माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.